जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो, फुले शाहू आंबेडकरांमुळे आज आपण शिकत आहोत. नोकरी, पैसा, गाडी, बंगला, प्रतिष्ठा त्यांच्यामुळे आज आपल्याला मिळत आहे. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले तेव्हाचे पुण्याचे आयुक्त होते. टाटा उद्योग समूहापेक्षाही राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांचं उत्पन्न जास्त होतं. राजर्षी शाहू महाराज हे तर राजे होते. त्यांनी मनात आणलं असतं तर ऐशो आरामात जीवन जगता आलं असतं. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ज्ञानाचे राजे होते. जगातील सहा विद्वानापैकी एक विद्वान होते. त्यांनी मनात आणले असते तर डोंगरा एवढा पैसा मिळवला असता, पण त्यांनी तसे केले नाही. आपल्या सर्वांचा उद्धार व्हावा, कल्याण व्हावं, भलं व्हावं यासाठी त्यांनी संपूर्ण जीवन समर्पित केलं. आज राकेश तिवारी सारखा वकील सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाच्या दिशेने बूट भिरकवतो. हा न्यायव्यवस्थेचा, संविधानाचा, लोकशाहीचा आणि भारत सरकारचा अवमान आहे. डॉक्टर अनिल मिश्रा सारखा राजस्थानचा वकील आम्हाला बाबासाहेबाला, बाबासाहेबांच्या संविधानाला संपवायचं आहे, आरक्षण बंद करायचं आहे आणि विषमतेवर आधारित सनातनी धर्म भारतामध्ये रुजवायचा आहे असं जाहीर वक्तव्य करतो. आणि माझ्या विरोधामध्ये जे काही एफ आय आर दाखल होत आहेत त्यामुळे मी अजून जास्तीत जास्त लोकांना बाबासाहेबांचं खरं रूप जगासमोर आणेल, देशासमोर आणेल अशा प्रकारचं तो वक्तव्य करत आहे. आणि तसे झाल्यास आपल्या येणाऱ्या पिढीच्या गळ्यामध्ये मडके, कमरेला झाडू आणि आपल्या सावलीचा देखील विटाळ पडेल. रांदा वाडा उष्टी काढा, चूल आणि मूल चार भिंतींच्या आत एवढंच कार्यक्षेत्र आमच्या माता भगिनीचं असेल. आपल्याला शिक्षणाचा, संपत्तीचा, शस्त्राचा, सत्तेचा आणि समुद्र उल्लंघनाचा अधिकार राहणार नाही. एवढंच नव्हे तर मराठेही शूद्रच आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होत असतेवेळेस शूद्र म्हणून राज्याभिषेक नाकारला होता. राज राजर्षी शाहू महाराज यांना देखील शूद्र म्हणून अपमानित करण्यात आलं. त्यामुळे बाबासाहेबांचं संविधान, बाबासाहेब, आरक्षण हे सर्व वाचवण्याची जबाबदारी फक्त बौद्ध समाज बांधवाची नाही, आपल्या सर्वांची आहे. आज एस टी, ओबीसी, महिला, अल्पसंख्याक यांच्यामधील काही लोक पुढाकार घेत आहेत, पण बहुसंख्य लोक आरक्षणाच्या माध्यमातून फायदा घ्यायचा, आपण हे आरक्षण संविधान वाचवण्यासाठी प्रयत्न करताना दिसून येत नाही. आज ज्या पद्धतीनं आपल्या देशामध्ये आंदोलन व्हायला पाहिजे, आपण संविधानवादी आहोत, आपण लोकशाहीवादी आहोत, आपण बाबासाहेबांना मानणारे आहोत आणि आपण जे काही निवेदन देणार आहोत, आंदोलन करणार आहोत, हे आपल्याला कायद्याच्या चौकटीत राहूनच करायचं आहे. आणि असे जर आपण आंदोलन केले नाही तर येणारी पिढी आपल्याला माफ करणार नाही. आणि आज आपण असे कसे थंड आणि शंड झालो हे देखील कळायला मार्ग नाही.